नमस्कार, nitya sadhana यूट्यूब चॅनलवर मी नरेश खोचे आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतोय. मित्र हो, अनेक उपासना पद्धतीने संपन्न असलेल्या दत्त संप्रदायातील सनातनी शाखेत श्रीपादवल्लभ श्री नरसिंह सरस्वती, श्री नारायणस्वामी, श्री गोविंदस्वामी या परंपरेत श्री वासुदेवानंद सरस्वती अर्थात टेंबे स्वामींचा अति आदराने उल्लेख व समावेश होतो. मित्र हो, कोकणातील सावंतवाडी संस्थानातील माणगावातील गणेशभट टेंबे व सौ रमाबाई यांच्या पोटी शके 1776 श्रावण कृष्ण पंचमीस रविवारी दिनांक 13 ऑगस्ट 1854 रोजी वासुदेव अर्थात परमपूज्य स्वामींचा जन्म झाला. वयाच्या 8व्या वर्षी वासुदेवांची मुंज झाली. यानंतर त्रिकाळ स्नान संध्या, अग्निकार्य, नित्य गुरुचरित्र वाचन, भिक्षा मागून वैश्वदेव नैवेद्य करून भोजन असे नित्य आन्हिक ते करू लागले. याचबरोबर वेदाध्ययन, याज्ञिक, संस्कृत आणि ज्योतिषशास्त्र तसेच अष्टांग योगाभ्यास सुरू केला. मित्रो, व्रत उपासनामुळे त्यांचे शरीर व मन अत्यंत निर्मळ झाले होते. यामुळे योगाच्या अंतरंगात त्यांचा सहज प्रवेश होऊन त्यांना सर्वज्ञता लाभली होती. वासुदेव शास्त्री माणगावात विद्वान व शास्त्रज्ञ म्हणून गणले जाऊ लागले. मित्रो, पुढे रांगणागडचे हवालदार बाबाजी पंत गोडे यांच्या बयो नावाच्या मुलीशी वासुदेव शास्त्री यांचा विवाह झाला. विवाहानंतर शास्त्रानुसार वासुदेव शास्त्री पंचयज्ञ, नित्य पंचायतन पूजा व स्मार्ताग्नी करू लागले. याचवेळी त्यांनी गायत्रीचे पुरश्चरण केले. एकदा ते स्वप्न दृष्टांतानुसार वाडीस गेले असता तेथे श्री गोविंद स्वामी या ब्रह्मज्ञानी संन्यासाचा त्यांना कृपानुग्रह होऊन श्री दत्त संप्रदायाची दीक्षा व गुरुमंत्र त्यांना लाभला. मित्रो, यानंतर इसवी सन 1883 वैशाख शुद्ध पंचमीस कागलहून आणलेल्या दत्तमूर्तीची वासुदेव शास्त्री यांनी माणगावी स्थापना केली. इथे दत्तगुरूंनी 7 वर्षे विविध लीला केल्या. यानंतर त्वरित माणगाव सोडण्याचा श्री दत्ताज्ञेने वासुदेव शास्त्री पत्नीसह नरसोबावाडी येथे गेले. यानंतर उत्तरेस जा या आज्ञेनुसार कोल्हापूर, औदुंबर, पंढरपूर, बार्शी अशी तीर्थक्षेत्रे करीत गोदेकाठी परभणी जिल्ह्यातील गंगाखेड येथे आले. येथे शके 1813 वैशाख कृष्ण 14 शुक्रवारी दुपारी पतीच्या पायावर मस्तक ठेवून अन्नपूर्णाबाईंनी देहत्याग केला.
यानंतर 14व्या दिवशी वासुदेव शास्त्रींनी संन्यास घेतला. मित्रो, त्यांनी उज्जैनी श्री नारायणानंद सरस्वती स्वामीकडून दंड घेतला. स्वतः कर्म, भक्ती, योग, ज्ञान आणि अशा उपासना मार्गांचा अवलंब करून त्यातील ध्येय पदवी प्राप्त करून अनेक मुमुक्षु भक्तांना मार्गदर्शन केले. त्यांनी त्यांचे संपूर्ण जीवन लोककल्याणासाठी तसेच दत्तभक्तीचा प्रसार करण्यासाठी घालवले. ते दत्तप्रभूंच्या आदेशावरून कठोर नैष्ठिक संन्यस्त जीवन जगले. संपूर्ण जीवन महाराष्ट्रापासून हिमालयापर्यंत अनवाणी फिरून वैदिक धर्म व दत्त संप्रदायाचा त्यांनी प्रसार केला. मित्रो, संन्याश्रमाचा आदर्श, मूर्तिमंत वैराग्य, एकांतिक दत्तभक्ती अशा अनेक वैशिष्ट्यांनी संपन्न असणारे स्वामीजी उत्तम वैद्य, मंत्रसिद्ध, यंत्रतंत्रज्ञ, उत्कृष्ट ज्योतिषी, मराठी व संस्कृत आध्यात्मिक साहित्यातील प्रतिभावान व परतत्वस्पर्शी, सिद्धकवी, वक्ते, सिद्ध हटयोगी व उत्कृष्ट दत्तभक्त होते. मित्रो, त्यांनी श्री दत्त पुराणासारख्या अद्वितीय ग्रंथाची निर्मिती करून अनादि दत्त संप्रदायास एक संहिता व निश्चित तोंडावळा दिला. त्यात वेदपादस्तुतीसारखी अलौकिक कृती समाविष्ट आहे. दत्तगुरूंच्या आज्ञाने घडलेल्या श्री गुरुचरित्रासारख्या दिव्य ग्रंथांचा केवळ मराठी भाषेमुळे अखिल भारतीय भक्त आध्यात्मिक लाभ घेऊ शकत नव्हते. यासाठी त्यांनी सदर ग्रंथाची समश्लोक संहिता व द्विसहस्री संहिता नावाचे संस्कृत संक्षेप करून सर्वापर्यंत यातील भक्तिविज्ञान पोहोचविले. श्री अंतिकासाठी सप्तशती गुरुचरित्रसार नावाने त्यांनी गुरुचरित्राचा प्राकृत संक्षेप केला. दकरादी सहस्त्रनाम, सत्य दत्त व्रत अशा अनेक वैशिष्ट्यपूर्ण वाङ्मयाची व पंचपाक्षिक नावाने एक स्वतःची ज्योतिष्य पद्धती निर्माण केली. अनेक देवता, सत्पुरुष, नद्या इत्यादीवर विपुल स्तोत्र रचना व अभंग रचना त्यांनी केली. त्यांनी रचलेली करुणा त्रिपदी व इतर भक्ती रचना महाराष्ट्राच्या घराघरात आजही गायल्या जातात. मित्रो, याचबरोबर श्री नरसिंहवाडीसारख्या जागृत दत्तस्थानी सुयोग्य उपासना पद्धती लावून देण्याबरोबरच पिठापूरचे श्रीपाद वल्लभांचे जन्मस्थान, कुरवपूरचे साधनास्थान व कारंजाचे गुरु नरसिंह सरस्वतीचे जन्मस्थान अशा स्थानांचे दैवी माध्यमातून संशोधन करून दत्त सांप्रदायिकांच्यावर शाश्वत उपकार केला आहे. स्वामी महाराजांचे एकूण 23 चातुर्मास ठिकठिकाणी झाले.
मित्रो, दत्त अवतारी परमपूज्य श्री वासुदेवानंद सरस्वती अर्थात टेंबे स्वामी महाराजांनी वयाच्या 60व्या वर्षी मंगळवार आषाढ शुक्ल प्रतिपदा शके 1836 दिनांक 24 जून 1914 या दिवशी नर्मदा किनारी श्री क्षेत्र गरुडेश्वर, जिल्हा नर्मदा, गुजरात येथे समाधी घेतली. तर मित्र, ही होती टेंबे स्वामी यांच्या पुण्यतिथीनिमित्त त्यांच्या जीवनाविषयीची विशेष माहिती. अशा ज्ञानवर्धक, उद्बोधक आणि आध्यात्मिक विषयावरील नवनवीन व्हिडिओसाठी आजच आमच्या नित्यसाधना चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर त्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. या व्हिडिओत इतकेच. लवकरच पुन्हा भेटूया नवीन विषयावरील नवीन व्हिडिओत. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.